उद्योजकांचे खरं म्हणजे आज इथं साधना फाउंडेशनच्या वतीने या डॉक्टरांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचा सन्मान या ठिकाणी झाला खऱ्या अर्थाने हे वैद्यकीय क्षेत्र म्हणजे असंच आहे की एकदम ट्वेंटी फोर बाय सेवन काम करणारं हे वैद्यकीय क्षेत्र आहे कारण प्रत्येकाला इमर्जन्सी काम करावं लागतं आणि पेशंटचा जीव वाचवावा लागतो आणि मग त्यासाठी प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांचा सन्मान आज झाला आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना शुभेच्छा देतो या कार्यक्रमामुळे या सन्मानामुळे आणखी त्यांना प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते आणखी जबाबदारी वाढते त्यामुळे चांगलं काम करणाऱ्याची संख्या समाजामध्ये वाढते आणि शेवटी समाजालाच त्याचा फायदा होत असतो त्यामुळे हा अतिशय वेगळा कार्यक्रम या ठिकाणी झाला मुंबईला देखील एक हॉस्पिटलचं भूमिपूजन झालं आमदार मुरली पटेल यांच्या मतदारसंघात एक मोठं मार्केट पाच मजली हॉस्पिटलचं भूमिपूजन झालं पाच मजली मार्केट सभागृह याचं देखील भूमिपूजन झालं आणि लोकाभिमुख या ठिकाणी लोकांना मुलभूत सोयीसुविधा देण्यासाठी या दोन्ही वास्तू अगदी वरदान ठरतील कारण आरोग्य हे दे आपण त्याला प्राधान्य देतो आणि म्हणून तोही कार्यक्रम झाला शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवे प्रवेश देखील अंधेरीमध्ये मुरजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली झाला त्यांचंही मी मनापासून स्वागत केलेलं के आहे असा आज दिवसभर आ, एक लोकांना मदत करणारा किंवा किंबहुना लोकाभिमुख अशा कार्यक्रमांचं उद्घाटन मला करता आलं अजूनही जे पक्षप्रवेश होतं त्याच्यावरून उघाटा करून गटाकडून सांगितलं जातं की जात आहेत तर जाऊ द्या ते खरं म्हणजे जगामध्ये असं उदाहरण आपल्याला कधी पाहायला मिळालं नसेल की जेव्हा पक्षातले लोक जातात पदाधिकारी जातात तेव्हा नेता आनंद व्यक्त करतो आणि सांगतो ज्याला जायचं आहे त्याने खुशाल जावं परंतु जसं रोम जळत असताना निरोप फिडल वाजवत होता तसं मला वाटतं आपण आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी जे जात आहेत त्यांना जाऊ द्या आणि फक्त आरोप आणि आरोप आणि श्राप याशिवाय दुसरं त्यांच्या याच्यामध्ये अजेंड्यामध्ये काही नाही त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की लोकं विश्वासाने येत आहेत जे अडीच वर्ष आम्ही काम केलं आता पुढची इनिंग आम्ही जे काही देवेंद्रजीने आम्ही आमची टीम काम करते यावर लोकांचा विश्वास आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चालत आनंदीगेसाहेबांनी जे शिकवलं आहे ते आम्ही पुढे आणतो आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आज शिवसेनेमध्ये येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक त्यांची अपेक्षा आणि भावना की बाबा शिवसेनेमध्ये शब्द पाळला जातो मूलभूत सोयीसुविधा विकासाचे प्रकल्प राबवले जातात आणि म्हणून आमच्याकडे अजेंडा एकच आहे मला काय मिळालं आहे यापेक्षा जनतेला काय मिळालं आहे परंतु दुसरीकडे उलट आहे त्यामुळे लोक मी त्यांचं स्वागत करतो की जो निवडणूक आयोग आहे त्याला फक्त हे काम म्हणजे असे देखील आरोप केलेले आहेत काल निवडणूक आयोग केलेले निवडणूक आयोग जेव्हा त्यांना निवडणुकीमध्ये यश मिळतं लोकसभेला जेव्हा त्यांना चांगल्या जागा मिळाल्या त्यावेळी निवडणूक आयोग चांगला होता तेव्हा तो धोंडा नव्हता तेव्हा ते म्हणाले नाही त्याला धोंडा आहे शेंदूर फासा तेव्हा निवडणूक आयोगाचं स्वागत केलं जेव्हा त्यांना यश मिळतं तेव्हा कोर्टाचंही ते स्वागत करतात परंतु जेव्हा अपयश मिळतं जेव्हा लोक जनता त्यांची जागा दाखवते त्यावेळेस मात्र या ठिकाणी त्यांना दोष देण्याचं काम हे ते, ते करत असतात त्यामुळे शेवटी जनता ही सर्वस्वी आहे आणि जनता जनार्दनाच्या हातामध्ये सर्व काय जे लोक काम करतात त्यांना जनता मदत करते जे घरी बसतात त्यांना लोक घरी बसवतात त्यामुळे अडीच वर्षाचा कालावधी आपण बघा आम्ही केलेल्या योजना बघा लोकाभिमुख कल्याणकारी योजना बघा आणि विकासाची कामं बघा आमच्या लाडक्या बहिणींनी त्यांचे सगळी स्वप्न त्यांचे सगळे हॉटेलचे बुकिंग फाईव्ह स्टार हॉटेल बुकिंग त्यांचं मंत्रिमंडळ सगळं जे त्यांनी ठरवलं होतं त्याला लाडक्या बहिणींनी एका फटक्यामध्ये त्यांची जागा दाखवली आणि महायुतीला प्रचंड मताधिक्याने विजय मिळवून दिला त्यामुळे आता मला कारणासाठी बाहेर पडले होते की महाविकास बर आघाडी काम करत नाही वगैरे काल त्यांनी एक्सेप्ट केलं होतं डाक्याच्या मुलाखती म्हणजे की महाविकास आघाडी ही बरोबर नव्हती आणि लोकसभेला एकत्रित काम केलं पण विधानसभेला मी जिंकणार असं मीपणाने काम केलं म्हणून आम्ही हरलो त्यांनी काल एक्सेप्ट केलं अरे बाबा पेपर आहे त्यांचा चाकर आहे त्यांचा काय त्याच्या मुलाखतीवर काय बोलायचं आहे जाऊ दे ना तुम्ही अॅक्सेप्ट केलं हे महत्वाची गोष्ट आहे आणि आतापर्यंत जे जात ते म्हणजे कचरा तो कचऱ्याच्या डब्यात टाकतायत आणि कधीही मी एक कार्यकर्ता आहे आणि एखादी व्यक्ती एखादा कार्यकर्ता जेव्हा पक्ष सोडून जातो त्यावेळेस त्याचं आत्मचिंतन आत्मपरीक्षण नेत्याने करायचं असतं बाकी मला काय त्यांना जास्त काय सांगण्याची आवश्यकता सल्ला दिला त्यांनी की आपले जे आमदार आहेत त्याच्यामुळे ते तडा जातो म्हणून सल्ला उद्धव ठाकरे देतात ते दे सगळ्यांना सल्ला देतात आमदारालाच काय निवडणूक आयोगाला देतात हायकोर्टाला देतात सुप्रीम कोर्टाला देतात तुम्ही भाषणामध्ये म्हणालात की डॉक्टरांच्या पाठीशी मी असणार आहे तुम्ही तिकडे डॉक्टर आहात किती काम नाव मी डॉक्टर मी डॉक्टर नसलो तर ऑपरेशन करतो आणि ऑपरेशन केलेलं आहे आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो असे बोलतो पोटात दुखतंय पोटदुखीला पण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही काढलेला आहे त्याच्यामध्ये मोफत इलाज आहे